त्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अमोलदादा जावडे, आदरणीय सावकारे साहेब, त्यानंतर प्रदेशाचे सरचिटणीस आदरणीय विजयभाऊ चौधरी यांच्या कानावर आम्ही काहींच्या हिच्यावर आता निवेदनं ईमेलवर पाठवलेले आहे आणि आमची अशी मागणी त्यांना इथे केलेली आहे किंवा या संदर्भात विद्यमान खासदारांवर जी कार्यकर्त्यांची नाराजी आहे, जे विश्वासात घेताना कार्यकर्त्यांना विश्वासात न घेणे हा एक विषय आहे. त्यानंतर लाभार्थ्यांना बळ देणे या याच्यावरून संपूर्ण कार्यकर्ते नाराज आहे. त्याकरता आपण आम्ही सर्वांनी इथे राजीनामा इथे सादर पक्षाला इथे केलेला आहे. त्याकरता पक्षाने याची गंभीरतेने दखल घेऊन कार्यकर्त्यांना, निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय द्यावा एवढी अपेक्षा त्या माध्यमातून करतो.
विषय काही कार्यकर्त्यांच्या विरोधचा, तर मला असं वाटतं की लोकसभा हे खूप मोठं क्षेत्र असतं. नियर अबाउट 25 लॅकच्या आसपास मतदार याच्यामध्ये असतात आणि या गोष्टी काही ठिकाणी घडत असतात छोट्या छोट्या. काहींचे वैयक्तिक त्या ठिकाणी हे असतील, मतभेद असतील, काहींचे कुठल्या दुसऱ्या विषयात मतभेद असतील. तर हे मतभेद मला असं वाटतं की बाजूला सारून आपण एक दिलानं आता भारतीय जनता पार्टीनं जो उमेदवार जाहीर केला आहे, आदरणीय श्रीमती रक्षाताई खडसे यांना एक दिलानं त्यांच्या पाठीशी उभं राहून एक कमळ आपण मोदी साहेबांना भेट या ठिकाणी दिलं पाहिजे, असंच मला या ठिकाणी वाटतं.
काही काही सोशल मीडियात बातम्या सुरू आहे की भुसावळ तालुक्यातील 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले.
तरी त्या कार्यकर्ता आमच्यापर्यंतही आले, त्यांनाही आम्ही समजवलं, सांगितलं, शेवटी आपण कार्यकर्ते आहेत, पक्षाचे कार्यकर्ते. शेवटी पक्ष हा मोठा असतो, आपण कार्यकर्ता एक लहान आहे. शेवटी आपल्याला प्रत्येकाला आता पक्षाने आम्हाला, मलाही सुद्धा मागे उमेदवारी दिली होती. प्रत्येकाला संधी पक्ष देत असते, म्हणून प्रत्येक कार्यकर्ता जरी कोणालाही जो जो खरा कार्यकर्ता असतो की पक्षाने जो उमेदवार दिला तो आपला उमेदवार, ती उमेदवारी आपलीच समजून आपण ते काम करावं. मी सुद्धा असं काही त्या आमच्या काही कार्यकर्त्यांनी केलं असेल तर आम्ही त्यांना भेटून विनंती करू आणि ते सुद्धा रक्षाताईंना जो उमेदवार पक्षाने दिला आहे त्याचं ते काम करतील. आम्ही त्यांची विनंती करून त्यांना आम्ही शेवटी एक परिवार आहेत, परिवार थोडंफार.
तुम्ही रक्षाताईचं समर्थन करणार आहे की विरोध करणार आहे?
समर्थन करणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते, आज तुम्ही जे तिकीट दिलेलं आहे रक्षाताई खडसेला, यांनी फुलगाव जर राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला कोणताही प्रतिसाद नाही दिला, कार्यकर्त्याच्या कोणत्याही फोन नाही उचलत, कोणतं मी शहराध्यक्ष असून माझा सुद्धा फोन उचलत नाही आणि कोणत्याही कार्यकर्त्याच्या कामाबद्दल गेले तर तो नाराजी व्यक्त करते आणि दुसऱ्या पक्षाच्या यांना बाकडे वगैरे सगळे पुरवले. आम्हाला कोणालाच विश्वासात न घेताना, पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला विश्वास न घेताना खासदार साहेब त्यांच्या त्यांच्या मनाने त्यांचं त्यांचं हे करताना त्यांच्या त्यांच्या ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सर्व सामान पुरवता. तसंच आमचा आमचा रोष आहे की यांना जे तिकीट आहे फुलगाव ते साईबाबा मंदिराने डिवायडर टाकून सन लाईट मंजूर केलेले होते. 15.5 कोटी रुपयाचं मंजुरी झाली होती, पण नितीन गडकरी साहेब आल्यानंतर यांनी 3.5 कोटीच मंजूर केले, तर रक्षाताईंनी तिथे एक शब्द सुद्धा बोलला नाही.